माझे नाव श्री अवधूत विश्वनाथ धनजे, विषय शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा, वरुड. माझ्या शाळेतील विषय शिक्षक तय्यब साहेबलाल शेख यांनी चला मुलांना लैंगिक सक्षम बनवूया, लढा बालकांच्या हक्काचा ह्या उपक्रमाचं आयोजन आमच्या शाळेत केलं होतं. इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी ह्या उपक्रमाचं आयोजन केलं होतं आणि हा उपक्रम त्यांनी अतिशय प्रभावीपणे सोप्या सोप्या साधनाच्या माध्यमातून मुलांपर्यंत पोहोचवला. आजकाल तुम्ही पाहत आहात की हे जे आजकालची परिस्थिती आहे, लहान मुलांसाठी तेवढी चांगली नाही आहे. मूल त्याच्या घरात, घराच्या बाहेर, त्याच्या परिसरात, त्याच्या मित्रांसोबत किंवा शाळेत असुरक्षित स्वतःला फील करत आहे आणि अशा वेळेस मुलांना हा जो लैंगिक शिक्षणाचा विषय आहे तो त्यापर्यंत पोहोचणं खूप महत्त्वाचं होतं. आणि हाच एक उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून श्री तय्यब सरांनी अतिशय प्रभावीपणे छोट्या छोट्या कार्डच्या मदतीने, प्रोजेक्टरच्या मदतीने आणि इतर उपक्रमाच्या मदतीने मुलापर्यंत हा विषय अतिशय सोप्या भाषेत पोहोचवला आणि त्यामुळं मुलांना गुड टच काय असतो, बॅड टच काय असतो, त्यांच्यासाठी सुरक्षित व्यक्ती कोण आहेत, त्यांच्या शरीरावर संपूर्णपणे अधिकार कोणाचा असतो आणि त्यांच्या <clears throat> अवयवांची ओळख अतिशय सोप्या पद्धतीनं कार्डच्या माध्यमातून, प्रोजेक्टरच्या माध्यमातून त्यांना समजेल अशा भाषेमध्ये त्यांना करून दिले. त्यामध्ये त्यांनी कराटे प्रशिक्षण असेल, योगा असेल, PT असेल, ह्या सगळ्याच्या माध्यमातून त्यांना मुलांना हा जटिल विषय अतिशय सोप्या पद्धतीने त्यांच्यापर्यंत पोहोचवला आणि त्यामुळे मुलांना निश्चितपणे ह्याचा फायदा झाला. आणि हा उपक्रम इतरही शाळांनी आपापल्या शाळेवर राबवावा असा इतका प्रभावी उपक्रम आहे. तर ह्या उपक्रमाच्या यशस्वीतेबद्दल मी एवढंच सांगू इच्छितो की श्री तय्यब उपक्रम माझ्या शाळेबरोबर, माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्याबरोबर, माझ्या <clears throat> केंद्रातील, तालुक्यातीलच नव्हे, संपूर्ण जिल्हा आणि महाराष्ट्रभर हा उपक्रम उपयोगी ठरेल. प्रत्येकाने एक वेळा हा उपक्रम निश्चितपणे अभ्यासावा आणि आपल्या शाळेत राबवावा आणि त्याचा फायदा ह्या चिमुकल्यांना करून द्यावा.
माझे नाव चंचल अवधूत मुटकोळे. मी इयत्ता चौथीमध्ये जिप उच्च प्राथमिक शाळा वरुड बीबी येथे शिकत आहे. ना सर्व मुलांना श्री शेख सर यांनी बाल लैंगिक शिक्षणाबद्दल खूप चांगली माहिती दिली आणि त्याबरोबरच गुड टच आणि बॅड टच हेही समजावून सांगितले. आम्हाला ते खूप आवडले आणि समजले सुद्धा. त्याकरिता सरांचे धन्यवाद करते.
माझे नाव अथर्व शिवाजी मुटकोळे आहे. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. जीप उच्च प्राथमिक शाळा, वरुड बीबी.
शेख सर यांनी आम्हाला टीव्हीवर गुड टच आणि बॅड टच हे शिकवले. आम्हा सर्व मुलांना ते समजले. आता मी श्री शेख सर यांचे धन्यवाद करतो.
नमस्कार, मी दिगंबर बालगिरगिरी, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद शाळा वरुड बीबी, पंचायत समिती उमरखेड, जिल्हा यवतमाळ येथे कार्यरत असून आमच्या शाळेमध्ये असलेले शाळेतील शिक्षक श्री सन्माननीय श्री शेख सर यांनी शाळेमध्ये नवोपक्रम अंतर्गत बाल लैंगिक शिक्षणावर एक अशा चांगल्या पद्धतीनं सर्व मुलांना हे बाललैंगिक शिक्षणाची, त्या ज्ञानाची गरज, आज काळाची गरज असताना हे असा उपक्रम हाती घेऊन त्यांनी अतिशय यशस्वीरित्या, अतिशय छान पद्धतीनं वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे, वेगवेगळे साहित्य करून, चित्राच्याद्वारे, प्रोजेक्टरद्वारे आणि प्रत्यक्ष कृती, कराटे अशा विविध माध्यमाद्वारे त्यांनी विद्यार्थ्यांना सुरक्षित स्पर्श कसा असतो, असुरक्षित स्पर्श कसा असतो हे विद्यार्थ्यांना अतिशय पद्धतशीररित्या समजावून सांगितलं आणि विद्यार्थी पण त्या गोष्टी आत्मसात करतील असं त्यांना आम्हाला सर्वांना वाटते. आणि त्यांनी कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार जर घडला तर ते लगेच आपल्या आईवडिलांना, लगेच शाळेतील शिक्षकांना ते ताबडतोबच सांगतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि हे शिक्षण त्यांच्या जीवनामध्ये सुरक्षित दर्शने अतिशय महत्त्वाचं असल्यामुळं हे शिक्षण आज या बालवयात त्यांना देण्याची अत्यंत गरज असल्यामुळं श्री शिक्षणाचे फार मोठं मोलाचं काम आमच्या शाळेमार्फत आणि सुंदर अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना ते त्यांच्या सुरक्षा दृष्टीनं ते दिलेलं आहे. आणि सरांचं कार्य अतिशय अतुलनीय असून शिक्षा खूप महत्त्वाचे झालेले आहे आणि त्या दृष्टीनं सरांनी खूप छान काम केलं आहे. म्हणून मी सरांना पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
माझे नाव आराध्या विजय मुटकुळे आहे. शाळेचे नाव जिल्हा उच्च प्राथमिक शाळा वरुड. मी इयत्ता पाचवी शिकत आहे. तर शेख सर यांनी गुड टच, बॅड टच असे शिकवले. कुणावर अन्याय होणार, कुणासोबत कसं वागायचं असे शिकवले आहे व कराटे सुद्धा शिकवली.
माझे नाव प्राजक्ता वीरेंद्र मुटकुळे आहे. शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वरुड. मी इयत्ता पाचवी शिकत आहे. टच हे यांची आम्हाला माहीत नव्हती. सरांच्या विविध उपक्रमाने आम्हाला ही माहिती मिळाली.
धन्यवाद.
धन्यवाद. प्राप्ती प्रवीण मुटकुळे आहे. मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेमध्ये शिकत आहे, वर्ग चौथा. शेख सर यांनी आम्हाला गुड टच, बॅड टच याची माहिती दिली आहे. सर्व समजली आहे, लक्षात बसली आहे. कराटे शिकवले आहेत. सुरक्षेसाठी 1098.
फोन नंबर साठी 1098 नंबर सुरक्षेसाठी दिला आहे. हे सर्व आम्हाला कळलं त्याबद्दल धन्यवाद.